नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. zilha nyayalay भरती लिपिक, शिपाई व हमाल या पदाचा EXPECTED CUT OFF आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मुलाखतीसाठी किती विद्यार्थी बोलवले जातील ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जेवढ्या जागा आहेत त्यांच्या 3 पट विद्यार्थी जे आहेत ते मुलाखतीसाठी बोलवले जातील. लिपिक, शिपाई व हमाल याचा आता आपण EXPECTED CUT OFF बघणार आहोत. लिपिक या पदाचा जो पेपर आहे तो 40 मार्क्सचा होता आणि शिपाई व हमाल या पदाचा पेपर 30 मार्काचा होता. शिपाई व हमाल या पदासाठी मराठी हे 5 मार्कासाठी विचारलं गेलं होतं आणि इंग्लिश हे 5 मार्कासाठी विचारलं गेलं होतं आणि जीकेचे जे आहे ते 20 प्रश्न विचारले गेले होते. इंग्लिश जे आहे ते विद्यार्थ्यांना थोडं कठीण गेलेलं आहे. मराठी हे सोपंच विचारलं होतं. मराठीचे 5 क्वेश्चन, इंग्लिशचे 5 आणि जीकेचे 20 असा 30 मार्काचा पेपर होता. शिपाई व हमाल या पदासाठी तुमचे 22+ प्रश्न जे आहे ते बरोबर असले पाहिजे. बघा, लिपिक पदाचा जो पेपर होता तो 40 मार्क्सचा होता. मराठी जे आहे ते 8 मार्क्ससाठी विचारलं गेलं होतं, इंग्लिश पण 8 मार्क्ससाठी विचारलं गेलं होतं आणि जीकेचे जे आहे ते 24 प्रश्न होते. बघा, लिपिक पदासाठी पण विद्यार्थ्यांना इंग्लिश जे आहे ते थोडं हार्ड गेलेलं आहे. मराठीचे 8 प्रश्न, इंग्लिशचे 8 प्रश्न आणि जीकेचे 24 प्रश्न असा 40 मार्काचा लिपिक या पदाचा पेपर होता. बघा, लिपिक या पदाचा EXPECTED CUT OFF किती जाईल. ज्या विद्यार्थ्यांचे 28+ प्रश्न बरोबर आहेत त्या विद्यार्थ्यांना मुलाखतीसाठी बोलवण्याचे जे चान्सेस आहेत ते जास्त आहेत. लिपिक आणि शिपाई व हमाल या दोन्हीही पोस्टचा मी तुम्हाला EXPECTED CUT OFF सांगितलेला आहे. बघा, जेवढ्या जागा आहेत त्याच्या 3 पट जे विद्यार्थी आहेत ते मुलाखतीसाठी बोलवल्या जातील. तुमचा जिल्हा न्यायालयाचा पेपर कसा गेला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर zilha nyayalay भरतीच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.